पंढरपूरहून परतणाऱ्या वारकऱ्यांच्या बसला अपघात. एसटी बस अपघातात पंधरा वारकरी जखमी. पंढरपूरहून परतणाऱ्या वारकऱ्यांना घेऊन जाणाऱ्या एसटी बसचा आज सोमवारी पहाटे भीषण अपघात झाला. ही घटना मेहकर फाटा ते चिखली मार्गावर महाबीज कार्यालयासमोर घडली. रात्री अंदाजे दोनच्या सुमारास एसटी बसनं रस्त्यावरील डिव्हायडरला जोरदार धडक दिली आणि त्यानंतर बस पलटी झाली. खामगाव आगाराची एम एच चाळीस वाय अठ्ठावन्न तीस क्रमांकाची बस पंढरपूरहून खामगावकडे जात होती. या बसमध्ये पांडुरंगाच्या दर्शनावरून परतणारे एकूण बावन्न वारकरी प्रवास करत होते. धडकेनंतर बसचा समोरील भाग पूर्णपणे नुकसानग्रस्त झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दहा ते पंधरा वारकरी किरकोळ गंभीर जखमी झाले. त्यातील काहींवर चिखली व काहींवर बुलढाणा जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच चिखली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ मदतकार्य सुरू करून वाहतूक सुरळीत केली.
काय नाव आहे तुमचं आणि कसा अपघात?
माझं नाव पुष्पा विनोदराव शिंगणे. मी तेल्हारा राहते. आम्ही विशेष म्हणजे वारकरी पंढरपूरहून येत होतो, आम्ही घरी जात होतो. खामगाव डेपोची बस होती ते. आणि ड्रायव्हर चांगले होते ना, असं थोडं नाही का बुवा ते म्हातारे आहे, चष्मा आहे त्यांना लागलेला. त्यांनी व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे ना. आणि किती दोन म्हातारे म्हटलं आमच्यासोबतचे सिरियस आहे. आम्ही तरी चांगले, आमच्या तरी कमीत कमी चांगले तब्येत, आम्ही बोलू शकतो ना, बसू शकतो. सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी. ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले, ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण हे वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमीत कमी पाहायला नाही पाहिजे का?
अपघात कसा झाला काही माहिती मिळाली?
समजेल ना काही माहिती म्हणजे तो म्हणते की काय काहीतरी आडवं आला की काय. तर रोड किती चांगले आहे, रोड असं नाही आहे ना का रोडवर खराबी आहे का काही.
काय नाव आहे तुमचं, गाव कुठलं आहे?
सु बाळापूर अकोल्याजवळचं.
बाळापूर.
नाव काय?
सुशीलाबाई इंगळे.
हम्म. कसा अपघात झाला काही समजलं का?
ते समजायचं कारणच म्हणजे कसं, आम्ही मधात बसेल होतो. आता त्यावेळेस काय झालं की जे गाडी जे त्याचा डोळाच लागला, हे पक शंभर टक्के सांगतो, कारण ड्रायव्हरचा, कारण की ती गाडी सरकी ते ते हे नसते, त्याच्यावर गाडी जाऊ शकत नाही.
ड्रायव्हर
थोडासा असा डोळा लागल्याशिवाय जाईल का गाडी इकडे तिकडे? आणि त्या गाडीनं मग दोन तीन ठोसा तर ते काच गीच फुटले, मग पलटी झाली. तर पुढच्या तो तोंड आहे त्याचे पुरे काच तुटले आणि त्याच्यातून लोक बाहेर काढले. बस असं झालं. मग कोणाला लागलं, कोणा हा ता- लागलं तेवढ्या पुरतं दहा बारा जणाले, एवढे काही सिरियस नाही तर, पण आप काही जणाला काही लागलं नाही आणि मला तर काही लागलं नाही बरं.
समोरून निघले ते लोक.
मग ते भगवंताच्या कृपेवर पा- पांडुरंगात
पांडुरंगाची कृपा.
पांडुरंगाचीच कृपा की पांडुरंगाने सगळ्याला वाचवलं.
मला काहीच नाही, बस.
शोभाताई खोटरे, राहणार जानोरी मेळ.
वर आहे आम्ही इकडे दोन नंबर.
इथून आम्ही पंढरपूरला गेलतो वारकरी.
नाव सांगा तुमचं.
आणि तिथून परत येताना आमची गाडी पलटी झाली, पण कशी झाली काय झाली हे काहीच माहीत नाही आम्हाला. आम्हाला थोड्याशा झोपा लागल्या होत्या, पण आमची खूप कंबर की बसू देऊन नाही राहिली. काय झालं आणि काय नाही, काय मुडली की राहिली. असं पाच मिनटं बसले नाही जाऊन राहिलं.